खूप वर्षापूर्वी कटकजवळ एका गावात सलाबेग नावाचा मुलगा जन्मला. त्याचे वडील मुस्लिम सैनिक होते आणि आई हिंदू स्त्री होती. मुलाच्या मनात लहानपणापासूनच प्रभू विष्णूंची, विशेषतः जगन्नाथांची गोड भक्ती रुजली. एकदा युद्धात तो खूप जखमी झाला, मृत्यू ओढावला होता. आईने त्याच्या कानाशी सांगितले, बाळा, जर कोणी तुला वाचवू शकतो तर तो फक्त पुरीचा जगन्नाथ आहे. त्याला हाक मार. सलाबेगने डोळे मिटून प्रार्थना केली, हे जगन्नाथा, माझा जीव तुझ्या हाती, मला सोडू नकोस. आणि काय चमत्कार, तो हळूहळू बरा झाला. त्या दिवसापासून तो फक्त जगन्नाथाचाच होऊन गेला. प्रत्येक वर्षी तो पुरीच्या रथयात्रेला जायचा. पण एकदा तो खूप आजारी असल्यामुळे जाऊ शकला नाही. आपल्या झोपडीतूनच त्याने प्रार्थना केली, नाथा, मला दर्शनाशिवाय राहवत नाही. जर तू खरा माझा आहेस तर स्वतः ये. त्या वर्षी रथयात्रेत जगन्नाथाचा नंदीघोष रथ चालू होता. पण अचानक रथ थांबला. कितीही घोडे लावले, कितीही लोक ढकलले तरी रथ हलला नाही. सगळे लोक चकित झाले. मग कळाले, रथ अगदी सलाबेगाच्या झोपडीपाशी थांबला होता. सलाबेग बाहेर आला, डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्याने रथाला वंदन केले. त्या क्षणी तो त्याला दर्शन मिळाले आणि लगेच रथ पुन्हा पुढे गेला. आजही रथयात्रेच्या मार्गावर एक जागा सलाबेग मंडप म्हणून प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.